नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता, आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि इकडे डाव्या साईडला सूचना याच्या खाली तीन लिस्ट तुम्हाला दिसत असतील, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या आठवड्यात काही शेतकऱ्यांना मोबाईलवरती एस एम एस आलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली अशा शेतकऱ्यांना. आता ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टल अंतर्गत ऑनलाईन अर्ज केले असतील अशाच शेतकऱ्यांची निवड होत असते आणि त्या शेतकऱ्यांना निवड झाल्यानंतर एस एम एस येत असतो डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. आता एस एम एस आल्यानंतर तुम्हाला सात दिवसाच्या आत जे डॉक्युमेंट आहे किंवा कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे असतात. आता त्यामध्ये सातबारा असेल, आठ असेल, बँक पासबुक असेल, तुमचं आधार कार्ड असेल. त्यानंतर ज्या घटकासाठी तुमची निवड झाली आहे, आता आपण एक एक्झाम्पल घेऊ. सपोज तुमचं फवारणी पंप या घटकासाठी निवड झाली तर फवारणी पंपाचं कोटेशन, कोटेशन म्हणजे कच्चं बिल किंवा त्याच्यावरती अंदाजित किंमत दिलेली असते. असं एक उदाहरण म्हणून आपण समजू की दहा हजार रुपयास तुमचं फवारणी पंप होत आहे, तर त्यावरती ती किंमत दिलेली असेल आणि कुठल्या कंपनीचा तुम्ही घेत आहात, शक्यतोवर चांगल्या कंपनीचा घ्या जेणेकरून तुम्हाला सबसिडी मिळायला त्रास जाणार नाही. तर हे डॉक्युमेंट असते आणि टेस्ट रिपोर्ट, टेस्ट रिपोर्ट सुद्धा तुम्हाला जे विक्रेते आहेत त्यांच्याकडून मिळतो. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे असतात आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातात आणि नंतर मग तुम्हाला काही दिवसांना पूर्वसंमती येते आणि पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला ज्या घटकासाठी तुमची निवड झाली आहे तो घटक खरेदी करायचा असतो आणि नंतर मग तुम्हाला परत जी एस टी बिल अपलोड करायचे असतात. तर या संपूर्ण प्रक्रियेला कमीत कमी तीन महिने, जास्तीत जास्त सहा महिने लागू शकतात तुम्ही अर्ज केल्यापासून तर तुम्हाला अनुदान मिळेपर्यंत. तर बघा मित्रांनो, ह्या ज्या तीन लिस्ट आहेत ह्या आजच अपलोड केल्या गेल्या आहेत. मागच्या महिन्यात जानेवारीची जी तीन तारखेची लिस्ट होती ती सुद्धा त्यांनी आता अपलोड केली आहे. म्हणजे या पोर्टलला जे लिस्ट आहेत त्या रेग्युलरली अपडेट होत नाही, त्यामुळे आपल्याला अपडेट सुद्धा लेट मिळतं. तर बघा, ह्या लिस्ट दाखवण्याचं तात्पर्य एवढंच की बरेच शेतकरी कंप्लेंट करतात की ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर या घटकासाठी निवड होत नाही. तर आपण बघू शकता दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसची लिस्ट आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आहे, गावाचं नाव आहे, तालुका, जिल्हा, सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि पॉवर टिलर आठ एच पी पेक्षा जास्त या घटकासाठी यांची निवड झाली आहे. आणि तुम्ही जर हे लिस्ट पूर्ण बघितले तर ट्रॅक्टर या घटकासाठी सुद्धा काही शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. तर ही लिस्ट आपण या पोर्टलवरून डाउनलोड करू शकता आणि बघू शकता. यामध्ये ट्रॅक्टर या घटकासाठी सुद्धा काही शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. तर ही आहे तीन तारखेची लिस्ट. त्यानंतर दुसरी आहे ही दहा फेब्रुवारीची लिस्ट आहे आणि यामध्ये सुद्धा बघा रोटावेटर आहे, काही शेतकऱ्यांची रोटावेटर या घटकासाठी सुद्धा निवड झाली आहे. इथं बघू शकता आपण जे मेज शेलर आहे ज्याला हार्वेस्टर सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा मका कोळपणी यंत्र, तर यासाठी सुद्धा निवड झालेली आहे. आणि इथे बघा ट्रॅक्टर दिसते तुम्हाला, ट्रॅक्टर या घटकासाठी सुद्धा निवड झाली. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की ट्रॅक्टर या घटकासाठी निवड होत नाही म्हणून. या लिस्टमध्ये तुम्हाला दिसत असेल, तुम्ही हे लिस्ट आपल्या पोर्टलवरून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा याची माहिती मिळेल. Thank you.